सोलापुरात सर्वच राजकीय पक्षांमध्ये काँग्रेस पक्षाचे स्वतःचे प्रशस्त असे कार्यालय आहे. त्याला काँग्रेस भवन म्हणून संबोधतात. सर्वच माध्यमांसाठी अतिशय सोयीचे असलेले कार्यालय असून काँग्रेसचे बऱ्यापैकी राजकीय नेते याच भवनांमध्ये भेटायला मिळतात. तसे पाहिले असता बाहेरून प्रत्येक पदाधिकाऱ्यांच्या डिजिटलमुळे हे कार्यालय झाकले गेले होते. काँग्रेस पक्षातील विविध पदाधिकाऱ्यांचा एक प्रकारचा डिजिटल वॉर आणि कोणाचे डिजिटल कुठे लावायचे याची स्पर्धा पाहायला मिळत होती. या डिजिटलमुळे काँग्रेस भवन काहीसे दिसेनासे झाले असे चित्र पाहावयास मिळत होते. परंतु सध्या या भवनाचे चित्र पाहिले असता डिजिटल मुक्त असे कार्यालय झाले असून या कार्यालयाने मोकळा श्वास घेतल्याचे दिसत आहे. काँग्रेस शहराध्यक्ष चेतन नरोटे यांनी सर्वच डिजिटल काढून एकाच डिजिटलच्या छताखाली सर्व पदाधिकाऱ्यांना आणल्याचे पाहायला मिळाले. दर्शनी भागात गेटवर कायमस्वरूपी डिजिटल फलक लावण्यात आले आहेत. त्यावर शहराध्यक्ष, जिल्हाध्यक्ष, युवक अध्यक्ष, सेवादल ब्रिगेड अध्यक्ष, महिला विभाग, अनुसूचित जाती जमाती सेल, अल्पसंख्याक cell, N S U I media cell, Sevadal cell तसेच प्रवक्ता सेल यांच्या अध्यक्षांना स्थान देण्यात आले आहे. हे आगळे डिजिटल सध्या जाणाऱ्या येणाऱ्यांचे लक्ष वेधून घेत आहे.
नमस्कार, मी रवींद्र जाधव सह कॅमेरामन सुमित गायकवाड, जनतेचा आवाज Jantarajya News चॅनलच्या स्पेशल ग्राउंड रिपोर्टमध्ये आपलं स्वागत करत आहोत. आता जे आपण पाहिलेलं आहे की काँग्रेस भवनमध्ये आम्ही सध्या इथे आहे, तरी काँग्रेस भवननी सध्या एक मोकळा श्वास घेतलेला आहे. येथील सर्व डिजिटल हलवण्यात आलेले आहे. सध्या अ, आपण इथे काँग्रेस भवनमध्ये बघत आहे की अ, साई- सर्व साईडचे डिजिटल्स हटवण्यात आलेले आहे. काँग्रेस भवननी सध्या मोकळा श्वास घेतलेला आहे. जुने सर्व डिजिटल काढून अ, नवीन डिजिटल इथे लावण्यात आलेले आहे. आमचे कॅमेरामॅन सुमित गायकवाड आपल्याला दाखवतील. पुढील भागात जाणून घेऊया काही नवीन घडामोडी व बदल. कॅमेरामॅन सुमित गायकवाडसह मी रवींद्र जाधव, Jantarajya News चॅनल, सोलापूर.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराज मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.